दक्ष, सोड तिला रे. तुझा व्हिडिओ बघू दे, मामा बघू दे. हा, बघू दे ना मामा, मावशी बघू दे ना. अरे अरे, पडेल पोरगी. सोडतोस का नाही उलटा नानू? स्वरा, आण ग जरा हुसाचं दांडकं. पोरगी पडेल. सोड सोड तिला, सोड सोड पटकन. ये इथं माझ्याकडे. आता कसा येतोय बघू, थांब. ये, तुला धावतोच आता. ये आता, बसलंय माझं बाळ माझ्याकडं. सोड सोड सोड. थांब सर, त्याच्यात जरा पाय बांधूया सर. अरे अरे, लाता. थांब, ये इकडे, ये ये इकडे. तुझा पाय बांधतो आता. ये ये, तू नुसतं इकडे ये, तुला बांधून घालतो. ये, थांब जरा, थांब जरा, थांब जरा, थांब जरा, थांब. त्याला नुसतं जरा येऊ दे. ये की इकडे ये ना, तुला धावतोच. ये. नुसतं भीतोय तर दुनियाभरचा नाटकं 100 करतोय. थुकू नको. ये ये, आलं बघ, आलं बघ, आलं बघ, ये. तर हे बघा, दक्षूच्या पप्पांनी हे सायकल वेल्डिंग मारून आणली. हे सायकल इथे झालं ना, स्वराला चालवायलाच येत नाहीये. नाही पडत. सरक सरक, बघू स्वराला शिकू. सरक, थांब, दादा एकदा चालून दाखवतोय. बघ स्वरा, असं पॅन्डल मारायचं आहे बघ. हा, हे बघ, असं पॅन्डल मारायचं. टावेल ठेवलाय, कारण का ते सीटवरती मोळे आहेत ना, म्हणजे असे छोटे छोटे, त्याने आहे ना पॅन्टी वगैरे फाटायला लागले, तर म्हणून त्याला म्हणली टावेल ठेवून बस. दक्ष, आता दे बघू, तिला जमते का बघू. आता दे बघू, उठ. हा, इथे इथेच, बेडरूममध्ये नाही. जरा उठ, मी बघू शिकवते तिला. चल उठ, बस बरा, बस. हां बस. नाही, बस बस ते, थांब. हां, नीट सीटवरती बस. हां, पाय ठेवा आता पॅन्डलवर. हां, चालव, घाबरायचं नाही, बिंदास फिरव गोल गोल. हां, चालव. धर दक्ष तिला. थांब थांब, ते जरा चाक हे झालेत ना खालचे म्हणून. हां, चालव, धर दक्ष तिला. हां हां, छान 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 छान. हळू हळू, घाबरते स्वरा. आता मागे बस तू, दादा चालवतोय. हां, घाबरते. थांबते. पाठीमागचं लावलं का नाही टेकायचं, म्हणजे चालवायला येईल. टेकायचे लावायचं पप्पा आल्यावर.
मस्त वाटलं का? थांब बघू जरा, फोटो काढते दोघांचा एक. मस्त असा हसा दोघांनी, स्माईल द्या. थांब थांब दक्ष, छान अशी स्माईल द्या. हां छान खेळ. मस्त मज्जा वाटली ना? हळू हळू माग बस होते, मग बसली ना बाळा माग.
उतर.
हाय गाईज, कशा आहात सगळे? मस्त का? मी पण मस्त. तर हे बघा, दक्षूच्या पप्पांनी दक्षूची सायकल बनवून आणली. लई दिवस तशीच पडली होती ना, मग ती चालवायलाच येत नव्हती त्याला. बिचारा माझं पोरगं तसंच पुढे असं धरून ते ह्याला चालवत होता. मग त्याच्या पप्पांनी आता जाऊन सायकल वेल्डिंग मारून आणली ते. आणि आता भांडण चाललंय बघा दोघांचं, बहीण भावांचं, मी चालवणार मी चालवणार. असं वाटतं आता ती नव्हती बनवलेली तेच बरं होतं. लागली आता स्वरा रडायला. दक्ष दे ना बाळा जरा तिला पण.
बस.
दे दे तिला, मन भरून खेळू दे तिला, पडू दे. पुढं बसायचं तिला, सरक बसू दे. काय करते बघू. बघू आता उद्या सकाळी कोण लवकर उठते सायकल खेळायसाठी. हळू हळू थांब ना, तिला बसू दे तरी दक्ष.
बसलीस?
हां, ती पप्पांना आल्यावर तिथं काहीतरी कवर लावायला सांगूया. हाय घरात कवर, नाही तर तिकडे एखादं कापड शिवून लावते मी नंतर. हां,
उतर. तू इथंच नाही सायकल चालवलं काय? उतर उतर.
तिला बाहेर नाही सरळ चालवत.
मग मी भटन देऊ का?
हां, अशीच वळवते ना ती, वळव.
अगं सगळं.
ते जरा पॅन्डल वाकडं झालंय का रे त्याचं, ही मागचं चाक.
उतर.
ती चाकं वाकडी झालेत ना, म्हणून आता त्यांचे पप्पा सरळ करतील आल्यानंतर. ती पप्पा आलेत ना, सरळ सांगा येतील आता. देतोय दादा, थांब. हां, नीट घडी करून टाक तात्पुरतीला, नंतर मी एखादं मस्त काहीतरी शिवून तिथे लावते. हां, वेळ भेटला तर. हां, असं टाक वाटलंच तर. छान आयडिया केली दादा. टर्न मारून देते तुला, थांब. हां जा. बघ ह्याचं टर्न मारणं बघ. दे तिला चालवायला, दे की. मज्जा वाटायला ती थोडा वेळ चालवते, मी चालव की. बघा किती मज्जा वाटते या पोरांना. आता रडत होती, आता लगेच लागली हसायला दादासोबत. बरं आली लाडात. दक्ष दे बाळा, दे, लाडात आली ती.
दे बाळा, दे की टर्न मारून बाळा. तू पण किती हे करतो रे. थोडं चालू दे, ती काय लय चालवणार आहे काय? चक्कर आली ना? सकाळी उठल्यावर चालवायची, कोण लवकर उठणार त्यांनी पहिला. चालव. हां, दादा नेतोय सावकाश. थांब दादा, इथनं जरा टर्न घेऊ दे तिला. हां, आता दादा नेतोय सावकाश. हळू ने दादा. ती सरळ कर, सरळ कर, सरळ कर, पेंडल सरळ कर. हां, असं सरळ करायचं. उलटा नाही फिरवायची सायकल, सरळ फिरवायची. पेंडल फिरव. हां, इकडे ने. हां, येते की माझ्या स्वराला. पहिलं होत नको, चालू दे की जरा टर्न वगैरे घेऊ दे की तिथनं. अरे अरे, पडलीस का? नाही लागलं, गप बस, गप बस. नाही लागलं, नाही लागलं. पोरं लय खुश झाले सायकल बनवून आणले तर, पण आता भांडायला लागले. आता त्यांची भांडणं सॉल्व करत बसायचं. आता दक्षले दिवस झालं मागं लागला होता पप्पांच्या, सायकल बनवून आणा, सायकल बनवून आणा. आणि तो ह्यांना तर कामाला सुट्टीच नाही, दररोज जायचं, रात्री उशीर यायचं, दररोज जायचं, उशीर यायचं. मग आज होते घरात तर म्हणलं आज आणा बनवून. मग दुपारी ऊन होतं भरपूर, मग नको म्हणले. मग आता संध्याकाळी उठून मग चहा वगैरे करून पिऊन गेलते. आता पण मित्रासोबत कुठे गेलेत वाटतं. नाही, सायकल बनवलेली आणि या बिल्डिंगच्या खाली दिली आणि गेले परत कुठेतरी, आता येतील. चला, पोरं लागलेत खेळायला, पोरांचं चालूच आहे खेळायचं. बाळा नीट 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 खेळा, नीट सावकाश. बाबू, तुम्ही खुश झाला सायकल बनवून आणली तर? इकडं बघ, इकडं बघ. सायकल बनवून आणली तर खुश झाला? तर स्वरा, तू झाली खुश? हां, बाय करा सगळ्यांना. चला, लय खेळायमध्ये बिझी आहे. किती गडबडीत बाय बाय करायचं चाललंय. नाही जाऊन देत. बाय बाय करा. नाही जाऊन देत. जेवायचे का नाही आता? नुसतं सायकलच खेळायच्या. नाही जाऊन देणार बाहेर, नाही जाऊन देणार. स्वराला पण दे एक राऊंड खेळायला. चला चला, बाय बाय करा, चला.
Bye bye.